कर्तृत्ववान व्यक्तीचा सन्मान त्याला ऊर्जा प्रदान करतो, परंतु त्याहीपेक्षा इतरांना उत्तम कामगिरी करण्यासाठी प्रोत्साहित करण्याची भूमिका पार पाडत असतो. त्याग व निष्ठा माणसाला सन्मानास पात्र बनवित असते. मानवतेची पूजाच सर्व धर्माचे सार आहे असे प्रतिपादन गुरुद्वारा तख्त सचखंड बोर्डाचे माजी अध्यक्ष सरदार हरमीत सिंग उर्फ लड्डूसिंग महाजन यांनी केले. शहीद सरदार उधमसिंग फाउंडेशन महाराष्ट्र व अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने दर्पण दिनाचे औचित्य साधून शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी नगर परिषदेच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृहात सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध क्षेत्रातील कर्तबगार मान्यवरांचा व पत्रकार सन्मान कार्यक्रमाचे आयोजन माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे राज्य निवडणूक प्रमुख सुरेश नाईकवाडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून परभणी जिल्हा शिवसेना प्रमुख विशाल कदम,
नगराध्यक्ष प्रतिनिधी संतोष एकलारे.
ज्येष्ठ रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे, माजी उपनगराध्यक्ष उत्तम भैया खंदारे, भारतीय स्टेट बँकेचे शाखाधिकारी गोपाळ काटोले, बाबा फतेहसिंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव सर मनबीर सिंग ग्रंथी, माजी उपाध्यक्ष म माजी उपनगराध्यक्ष अब्दुल मुजीब अब्दुल हबीब, माजी नगरसेवक सुनील भैया जाधव, ॲडव्होकेट रोहिदास जोगदंड, डॉक्टर हरिभाऊ पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना श्री महाजन म्हणाले, सचो सचोटी, प्रामाणिकपणा जपत व माणूस केंद्रबिंदू मानून काम करत गेले तर राष्ट्र घडत असते. पूर्णा शहरात हा सन्मान स्वीकारताना खूप आनंद होत आहे. यावेळी सरदार उधमसिंगजी फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक केले. ॲडव्होकेट भालेराव यांनी प्रास्ताविकात शहीद सरदार उधमसिंग फाउंडेशन महाराष्ट्राच्या वतीने प्रत्येक वर्षी दर्पण दिनाचे औचित्य साधून दोन हजार अकरा पासून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या अष्टपैलू व्यक्तिमत्वांचा सत्कार केला जातो असे सांगितले. यावेळी दैनिक क्रांतिशास्त्राच्या दर्पण दिन विशेष अंकाचे मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रकाशन विशाल कदम यांच्या हस्ते करण्यात आले. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल ज्येष्ठ समाजसेवी तथा सचखंड गुरुद्वारा बोर्डाचे तब्बल दोन वेळेस अध्यक्षपद भूषवलेले आदर्श व्यक्तिमत्व ज्येष्ठ समाजसेवी सरदार हरमीत सिंग उर्फ लड्डू सिंग महाजन, प्रशासकीय क्षेत्रात कार्यरत पूर्णा पोलीस स्थानकाचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक प्रदीप काकडे, व्यापार क्षेत्रातील निष्कलंक व्यक्तिमत्व प्रतिष्ठित ज्येष्ठ व्यापारी अशोकराव कुलथे, राजकीय क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाने आपले वर्चस्व प्रस्थापित करणारे शिवसेना अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष हाजी कुरेशी, औषधी उद्योग क्षेत्रात आपले वर्चस्व प्रस्थापित करणारे युवा उद्योजक नितीन कैलास कापसे, शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत सु- सुहागणसारख्या छोट्याशा गावात छत्रपती संभाजी महाराज विद्यालयाची स्थापना करून गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षणाची सर्वोच्च संधी उपलब्ध करून देणारे हिराजी भोसले, तालुक्यातील माखणीसारख्या छोट्याशा खेड्यागावात जनार्दन आवरगंड कृषी संत तुकाराम महाराज दूध डेअरीची स्थापना करून दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणारे सुरेश शिंदे या अष्टपैलू व्यक्तिमत्वांचा हृदयस्पर्शी सन्मान सोहळा पार पडला. यावेळी तालुक्यातील विकासात्मक वाटचालीस आपली देखणी आपली लेखणी झिजवत मोलाचं योगदान देणाऱ्या ज्येष्ठ पत्रकार बांधवांचा देखील सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक ॲडव्होकेट राजेश भालेराव यांनी केले. सूत्रसंचलन जगदीप जोगदंडे यांनी केले.